झणझणीत अशी. Hey guys, कसे आहात तुम्ही? Welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज मी बनवणार आहे महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये झणझणीत अशी वांग्याची भाजी आणि ही गावठी पद्धत आहे आणि माझ्या मॉमने मला शिकवलेली आहे. तर रेसिपी खूप छान अशी तिखट आणि झणझणीत होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चला आता मी बनवते वांग्याची झणझणीत अशी भाजी आणि तुम्ही शेवटपर्यंत राहा. सो गाईज, मसाला बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे भाजलेले शेंगदाणे, वाळलेलं खोबरं, वाळलेल्या लाल मिरच्या, लसूण, थोडीशी कोथिंबीर, कांदा आणि हिरवी मिरची, आलं आणि जिरे घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घ्यायचे. छान असं खोबरं खरपूस भाजून घ्यायचे आणि इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला खोबरं भाजून घेऊया. इथे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे आणि आता मी बाकीचं जे आहे ते भाजून घेते. सो गाईज, मसाला छान असा भाजून झालेला आहे आणि आता पहिल्यांदा आपल्याला खोबरं बारीक करायचं आहे, जेणेकरून ते बारीक असं छोटं छोटं नाही राहणार. आणि तुम्ही बघू शकता खोबरं बारीक झालेलं आहे. आता आपण याच्यासोबत शेंगदाणे बारीक करायचे आहेत आणि लाल मिरच्या बारीक करायच्या आहेत. तर हे बारीक झालेलं आहे आणि आता जे बाकीचे राहिलेले आहे ते बारीक करून घेऊया. तर गाई, छान असा मसाला बारीक झालेला आहे आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि घरचा लाल मसाला. हा मी घरीच बनवतो आणि थोडासा टाकलेला आहे मी गरम मसाला. तर पहिल्यांदा वांगी मी धुवून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे चिरून घेतलेली आहेत. आता मी मसाला मिक्स करते आणि वांग्यामध्ये भरून घेते. आणि गाईज, महत्त्वाचं म्हणजे मसाला मिक्सरमध्ये बारीक करताना अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. आता मी मसाला मिक्स करताना थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि छान अशी वांगी भरून घ्यायची आहेत. तर संपूर्ण वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि इथे मी कढईमध्ये दीड चमचा तेल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे. तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि थोडासा मसाला जो मी वांग्यामध्ये भरलेला आहे तोच टाकलेला आहे आणि सगळी वांगी मी ॲड केलेली आहे त्या तेलामध्ये आणि छान अशी वांगी परतून घ्यायची आहेत अगोदर आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायची आहेत.
आणि गाईज, ज्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक केलेला त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि ज्या प्लेटमध्ये मी मसाला भरून घेतलेला वांग्यामध्ये मी त्या प्लेटमध्ये पण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि इथं थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता वांगी किती छान वाफलेली आहेत. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अजून पाच मिनटं झाकून ठेवायचे आहेत. इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि पाच मिनटं पण झालेले आहेत. तर बघूया आपण, वांगी छान अशी वाफलेली आहेत, तुम्ही बघू शकता. परत एकदा हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत आणि जे पाणी आपण मिक्स केलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही. तुम्ही बघू शकता मी किती पाणी ॲड केलेलं आहे. आणि हलक्या हाताने वांगी मिक्स करायची आहेत पाण्यामध्ये आणि एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचे आहेत. सो गाईज, सात मिनटं झालेली आहेत ना मी पाच मिनटं घेतले ना मी दहा मिनटं घेतले, मी फक्त सात मिनटंच ठेवली होती. आणि तुम्ही बघा वांगी किती छान अशी वाफलेली आहेत आणि वांग शिजलेलं आहे.
थोडंसं हलक्या हाताने मसाला वरती खाली करायचा आहे जेणेकरून तो सगळीकडे पसरला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता किती जास्त झणझणीत अशी वांग्याची भाजी झालेली आहे. आणि फायनली माझी गावठी पद्धतीने बनवलेली झणझणीत तिखट अशी वांग्याची भाजी झालेली आहे. आणि आता फक्त याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की कोथिंबीर टाकल्याशिवाय माझी कोणतीच भाजी नाही होत. सो मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. सो गाईज, तुम्ही एकदा झणझणीत असं भरलेलं वांगं नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि खरंच हे खूप जास्त तिखट झालेलं आहे. सो गाईज, तुम्हाला माझी झणझणीत भरलेले वांग्याची भाजी आवडली असेल तर please subscribe my YouTube channel, like, share and comment. कायम हसत राहावा, खुश राहावा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.